डॉ मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. सध्या आपण बघतो मध्य भारतावर कमी दाबाचं क्षेत्र असून अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होत आहे. मात्र या वातावरणाचा लगेचच महाराष्ट्रावर किंवा भारतावर खूप मोठा परिणाम होईल असं नाही. सध्या केवळ दोन तीन दिवस हे पावसाळी वातावरण राहील, नंतर याचा प्रभाव कमी होण्याचा अंदाज आपल्याला काही मॉडेल देत आहेत. मात्र एकापाठी एक डब्ल्यू डी येण्याचं सत्र चालू असल्यामुळे वातावरणात सातत्याने बदल होत राहतील आणि त्या बदलावर आपण अंदाज सातत्याने देत असणार आहोत. आपण रात्रीच्या व्हिडिओमध्ये पूर्व विदर्भात पावसाळी वातावरण तयार होण्यासाठी अनुकूल स्थिती असल्याचा अंदाज दिला होता. आपण बघतो सकाळीच पालघर, नाशिक जिल्ह्यामध्ये मध्ये मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती आहे. शिवाय पूर्व विदर्भातील सर्व ठिकाणी ढगाळ परिस्थिती आहे. रात्री या ठिकाणी पावसाळी वातावरण तयार होईल असा आपला अंदाज होता आणि त्या पद्धतीने या ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाचं वातावरण तयार झालं होतं. जी एफ एस मॉडेलनुसार आज अकरा तारखेला देखील मराठवाडा विदर्भात पावसाळी क्षेत्र निर्माण होईल, थोडं जळगाव जिल्ह्यातही त्याचा प्रभाव राहील अशा प्रकारचा जी एफ एस मॉडेलचा अकरा तारखेचा अंदाज आहे. जी एफ एस मॉडेलने बारा तारखेला देखील मध्य भारतावर, खास करून मराठवाडा विदर्भात देखील पावसाळी क्षेत्राचा अंदाज कायम ठेवला आहे. तेरा तारखेला हे मॉडेल साधारण सोलापूर, लातूर, धाराशिवच्या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं असा अंदाज दाखवतंय. मात्र चौदा तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव संपण्याची शक्यता आहे. अधूनमधून हे वातावरण विरळ स्वरूपात तयार होत राहील, स्थानिक स्वरूपाचे ढग निर्माण होतील, काही ठिकाणी पाऊसही पडेल, परंतु मुख्य पावसाचा प्रभाव हा चौदा तारखेपासून कमी होत जाण्याची शक्यता आहे. भारताच्या भूभागावर कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे अधूनमधून मध्य भारतावर पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. त्यामुळे महाराष्ट्रात अचानकपणे एखाद्या ठिकाणी ढगांची निर्मिती होऊन पाऊस पडण्यासाठी वातावरण अनुकूल राहणार आहे. परंतु जो मोठ्या प्रमाणात गारपीट होणं किंवा मोठ्या प्रमाणात वादळी परिस्थिती निर्माण होणं हे चौदा तारखेनंतर फार कमी प्रमाणात होईल असा अंदाज आहे. आपल्या अंदाजामध्ये नेहमीच आपण स्कायमेट मॉडेलचा वापर केलेला आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार मराठवाडा आणि विदर्भात अजूनही पावसाची शक्यता आज कायम, ही शक्यता बारा तारखेलाही कायम दाखवण्यात आली आहे. तेरा तारखेला देखील पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात राहू शकते आणि ती कर खास करून विदर्भात राहील असाच अंदाज आहे. तेरा तारखेला हवामानातला बदल म्हणजे उत्तर भारतात डब्ल्यू डी, दक्षिण भारतात कमी दाब ही परिस्थिती निर्माण होणार आहे. परंतु ही या दोन्ही सिस्टम फारशा प्रभावी नसल्यामुळे यांचा हवामानावर किती परिणाम होईल ते बघावं लागेल. जवळपास वीस तारखेपर्यंत म्हणजे चौदा ते वीस महाराष्ट्रात पावसाळी वातावरण कमी राहणार आहे. मात्र एकवीस तारखेला स्कायमेटनुसार पुन्हा एकदा वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल आणि विदर्भात अजूनही E C M W F मॉडेलने पावसाळी वातावरण दाखवलं आहे. बारा तारखेला देखील मराठवाड्याच्या काही भागात आणि विदर्भात पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. तेरा तारखेला देखील महाराष्ट्रात हलका प्रभाव राहील. चौदा तारखेपासून E C M W F मॉडेलने देखील पावसाचा प्रभाव कमजोर होत असल्याचं दाखवलं आहे. जवळपास E C M W F मॉडेलने चौदा ते वीस तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असा अंदाज व्यक्त केलेला नाही. जी एफ एस मॉडेलने एकवीस बावीस तारखेपासून पुढे मात्र पुन्हा महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज व्यक्त केला आहे. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात जे पावसाळी परिस्थिती निर्माण होईल ती आता पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि दक्षिण कोकण अशी निर्माण होईल असा अंदाज आहे. त्यामुळे विदर्भातील पावसाचा प्रभाव यदाकदाचित एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये कमी होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी एक महत्त्वाची बाब लक्षात घेणं आवश्यक आहे आणि ते म्हणजे आपण सव्वीस तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलणार आहे, म्हणजे शेवटच्या आठवड्यात पाऊस असणार आहे. परंतु मी यापूर्वी सांगितले एकवीस मेपासून मान्सूनच्या वाटचालीला सुरुवात होते आणि त्यामुळे आपले पुढचे अंदाज फार महत्त्वाचे असणार आहेत. आता अवघ्या महिन्याभराच्या अंतरावर मान्सूनची प्रक्रिया आता येऊन थांबली आहे. आपण रात्री विदर्भात पावसाला सुरुवात होईल किंवा पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज व्यक्त केला होता आणि आपण बघतो की अजूनही विदर्भामध्ये सकाळी देखील पावसास पूरक अशा प्रकारचं वातावरण आहे. नाशिक आणि काही प्रमाणात मुंबई, पालघरला सुद्धा ढगाळ वातावरण वाढण्याची शक्यता आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती राहील. पावसास अनुकूल स्थिती केवळ पूर्व विदर्भामध्ये, थोडं लातूर धाराशिवच्या दरम्यान आहे. म्हणजे सकाळी देखील विदर्भातील काही जिल्ह्यात मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या एक हजार बारा ते एक हजार चौदा हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब आहे आणि यामध्ये सातत्याने बदल होतोय. त्यामुळे काही विभागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे.